हाय, हॅलो, नमस्ते. मी pratiksha तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी जे ऑलरेडी पॅरेंट्स आहेत किंवा आत्ता आत्ता नवीन पॅरेंट्स बनलेले आहेत किंवा माझ्यासारखे 2-3 महिन्यांनी ऑफिशियली पॅरेंट्स बनणार आहेत, त्यांच्यासाठी एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे आजचा. आणि ज्याचा फायदा, त्या इन्फॉर्मेशनचा फायदा मलाही होईल भविष्यामध्ये आणि तुम्हालाही होईल, त्यामुळे म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करावा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्की लाईक करा. तर मैत्रिणींनो, बऱ्याचदा दिवाळीच्या सुट्ट्या असल्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्या किंवा अगदी शनिवार रविवार असला किंवा काही सणानिमित्त जरी सुट्ट्या असल्या आणि घरी मुलं असतील तर फार गोंधळ घालतात आणि आपल्याला ते असह्य होतं कधी कधी. पण तसंच बाळ यशोदा मातेनं पण वाढवलेलं आहे, ते तर खूप खोडकर बाळ अक्षरशः. तर यशोदा मातेने श्रीकृष्णाला धडे देताना ते कोणते धडे दिले, कशा पद्धतीने दिले, अशा खोडकर मुलाला कशा पद्धतीने धडे दिले, कोणते धडे दिले, ते आज आपण धडे 5 पॉईंटमधून पाहणार आहोत. तर पहिला पॉईंट आहे शिस्तीचा समतोल. ज्यावेळेस श्रीकृष्ण लोणी चोरायचे त्यावेळेस यशोदा माता त्यांना शिक्षा म्हणून त्यांना बांधून ठेवायचे. हे रागातून ठेवायच्या नाहीत तर त्यांना धडा शिकवण्यासाठी बांधून ठेवायच्या. तर या पॉईंटमधून आपल्याला काय शिकलं पाहिजे, तर मुलावर आपण प्रेम केलं पाहिजे, पण त्यांना वेळोवेळी काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे या गोष्टी पण शिकवल्या पाहिजेत आणि छोट्या मोठ्या शिक्षा पण त्यांना केल्या पाहिजे, जेणेकरून वारंवार तेच तेच चुका परत परत मुलं करणार नाहीत. तर हा आहे पहिला पॉईंट. नंबर 2 आहे अतोनात प्रेम आणि संयम. कृष्णाकडून जर एखाद्या वेळेस मडकं फुटलं असेल तर त्यांना लगेच रागावत नसे, त्यांना जवळ घेत असे, प्रेमाने त्यांना शांत करत असे आणि मडक्यांची काळजी कशी घ्यावी हे त्यांना त्या समजावून सांगत असे. तसंच आपण पण मुलांनी चुका केल्या तरी त्यांना प्रेमाने वागवलं पाहिजे, त्यांना ओरडण्याऐवजी काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे हे समजावून सांगितलं पाहिजे. नंबर 3चा पॉईंट आहे खेळातून शिक्षण. जेवताना यशोदा माता कृष्णांना काय करायच्या, जेवताना गोष्टी सांगायच्या, गाणी म्हणून ऐकवायच्या, म्हणून दाखवायच्या, गवळणी म्हणून दाखवायच्या. या माध्यमातून कृष्णाला मूल्य आणि नैतिकता याचे धडे दिले जात असे. तर या पॉईंटमधून आपल्याला शिकलं पाहिजे की मोबाईलवर जास्त वेळ घालवण्याऐवजी तुम्ही त्यांना कथा सांगणे, परत गोष्टी, खेळ या माध्यमातून जर तुम्ही त्यांना जास्त शिक्षण दिलात तर ते लवकर आत्मसात करतील किंवा लवकर शिकतील. नंबर 4चा पॉईंट आहे सक्रियता आणि काळजी. यशोदा माता कृष्णांना बाहेर खेळण्यासाठी पाठवायच्या, पण त्या वेळोवेळी काळजी करायच्या की तो सुरक्षित ठिकाणी खेळतोय की नाही किंवा सुरक्षित आहे का नाही. तर या पॉईंटमधून आपण पण काय शिकलं पाहिजे, तर आपल्या मुलांना पण मैदानी खेळ खेळण्यासाठी आपण बाहेर पाठवलं पाहिजे, पण आपण पण त्या वेळोवेळी काळजी घेतली पाहिजे की तो व्यवस्थित बाहेर किंवा सुरक्षित ठिकाणी खेळतोय की नाही याची पण आपण काळजी. नंबर 5चा पॉईंट आहे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक संगोपन. यशोदा माता कृष्णाला धार्मिक कामामध्ये नेहमीच सामील करून घेत असे की पंत्या लावणे, प्रार्थना म्हणणे इत्यादी कामामध्ये त्या कृष्णाला सामील करून घेत असे. यातून त्यांना धर्म आणि संस्कृतीचे धडे दिले जात असे. तर ह्या पॉईंटमधून आपण काय शिकलं पाहिजे, तर आपण पण आपल्या मुलांना आपल्या सणाचे महत्त्व समजावून सांगितले पाहिजे किंवा आपण सण कसे साजरे करतो, कसे सेलिब्रेट करतो, प्रत्येक सण कसा सेलिब्रेट केला जातो, त्या सणाबद्दल आपण त्यांना महत्त्व शिकवलं पाहिजे. तर हे असे आहेत 5 पॉईंट जे आपण यशोदा मातेकडून शिकले पाहिजेत. आणि हे पॉईंट मला तर फार आवडले. आशा करते की तुम्हाला पण हे पॉईंट आवडलेच असतील.